इचलकरंजी शहरात अंमली पदार्थ सेवनाचे प्रमाण वाढत असल्याने पोलीस प्रशासनाकडून सातत्याने कारवाईचे सत्र सुरूच आहे. त्याचाच एक भाग म्हणून शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या वतीने शनिवारी सकाळी जनजागृती रॅली काढण्यात आली. इचलकरंजी शहरातील अंमली पदार्थ सेवन रोखण्यासाठी जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. रॅलीची सुरुवात मेहतर गल्ली येथून झाली. त्यानंतर आयजीएम रुग्णालय, मेन रोड, शिवतीर्थ, दूरसंचार मार्गे मार्गक्रमण करत ती पुन्हा शिवाजीनगर पोलीस ठाण्यासमोर सांगता झाली. या रॅलीत पोलीस अधिकारी, कर्मचारी, होमगार्ड तसेच एनसीसी विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. मादक द्रव्याची गोळी करी जीवनाची होळी, भावा थांब आता तुझी नशा, नाहीतर होईल कुटुंबाची दुर्दशा, व्यसनांचा पाया मोडा, आयुष्य सुखाशी जोडा असे प्रभावी संदेश देणारे फलक एनसीसी विद्यार्थ्यांनी हातात घेतले होते. शहरातील नागरिक, वाहनधारक व रिक्षा चालकांनीही या रॅलीत उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला. अनेकांनी रॅलीचे स्वागत करत सेल्फी घेत सहभाग नोंदविला. पोलिसांच्या या उपक्रमामुळे अंमली पदार्थाच्या विरोधात जागरूकता निर्माण होण्यास मदत होणार असल्याचे नागरिकांनी सांगितले.